फोटो दो. तो हैदराबाद में टिक्का दिया एक ने <laughs> 300 रुपये. मैं खाली यहाँ तो लाइन लगने लग गई, सिग्नल चालू हुआ तो मैंने यहाँ जरूरी था. वीडियो फोटो लिया ना.
आमच्या विरोधकांमध्ये तीन तिघाडा काम बिघाडा आहे हे तर स्पष्ट आहे. आम्ही काँग्रेस पार्टी म्हणूनच ही निवडणूक आम्ही लढतो आहे. ज्यांनी शेतकऱ्यांशी धोका केलेला आहे सातत्यानं, शेतकऱ्यांचे जे सेवा सहकारी संस्थेच्या माध्यमातून जे शेअर्स जिल्हा बँकेमध्ये येतात आणि ते कोट्यवधी रुपयाचे, ते सुद्धा काढून त्याच्यात भ्रष्टाचार करायचा प्रयत्न या सध्याच्या असलेल्या कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालक मंडळांनी विशेष करून अध्यक्ष राजू जैननी केलेला होता. त्याला या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी त्याचं हे षडयंत्र शेतकऱ्यांचे पैसे लुटण्याचं त्याला हाणून काढलं. लोकांनी मोर्चे काढले, शेतकऱ्यांनी मोर्चे काढले आणि त्या माध्यमातून तात्पुरतं त्यांनी त्याच्यावर थांबवलेलं आहे. त्याची नियत शेतकऱ्यांच्या घामाचा पैसा लुटण्यामध्ये आहे हे त्याच्यातून स्पष्ट होते आहे. राज्यातले कृषी मंत्री सांगतात की कृषी मंत्रालय म्हणजे ओसाडगावची पाटीलकी, म्हणजे शेतकऱ्यांबद्दलची काय आस्था या सरकारमध्ये आहे. शेतकरी हा यांचा दुश्मन आहे आणि शेतकऱ्यांवर सातत्यानं अत्याचार करणारी भाजप आणि राष्ट्रवादी आणि त्यांच्या असलेली शिवसेना या सगळ्यांचं चित्र आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते आहे. त्यामुळे गोंदिया जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी आणि सामान्य विविध संस्थेतल्या प्रतिनिधींनी काँग्रेसच्या सगळ्या उमेदवाराला निवडून देण्याचा मानस केलेला आहे. भ्रष्टाचाराने कमवलेल्या पैशाच्या भरोशावर सध्या बसलेले सत्तेतले लोक आम्ही निवडून येऊ अशा पद्धतीचा दावा करतात आहे, पण त्यांना यश येणार नाही. बहुमतानं जिल्हा मध्यवर्ती बँक गोंदियावर काँग्रेसचा झेंडा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे.